नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. आपल्या सगळ्यांच्या घरात घडणारी छोटीशी पण गंभीर गोष्ट, मुलांचा मोबाईल वापर आणि त्याचं व्यसन. आजकाल आपल्या आजूबाजूला पाहिलं तर अगदी 3-4 वर्षाची मुलंसुद्धा मोबाईल हातात घेऊन यूट्यूब रील्स पाहताना, गेम खेळताना दिसतात. एकेकाळी खेळण्यासाठी मैदाने असायची, पण आता मोबाईलचं स्क्रीन हेच मैदान झालं आहे. आजचा काळ मोबाईलचा आहे. लहान मूल असो किंवा मोठे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल दिसतो. शाळेतून घरी आलेल्या मुलांच्या हातात आधी पुस्तकं नसतात तर मोबाईल असतो. जेव्हा खेळण्यासाठी बाहेर पळायला हवं तेव्हा मात्र ते मोबाईलवर गेम खेळण्यात मग्न असतात. थोडं आठवून बघा, आपलं बालपण कसं होतं. गल्लीत क्रिकेट, लगोरी, विटीदांडू, लपाछपी आणि संध्याकाळपर्यंत आई ओरडून घरात बोलवायची. आजची पिढी मात्र घरात असते, पण तरीही वेगळ्या दुनियेत हरवलेली असते, मोबाईलच्या दुनियेत. पबजीसारखे हिंसक गेम्स, सतत सोशल मीडियावर स्क्रोलिंग आणि रात्री उशिरापर्यंत मोबाईलशी चिटकून बसणं, या सगळ्यांचा मुलांच्या मनावर, आरोग्यावर आणि स्वभावावर खोल परिणाम होतोय. तर आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे मुलांमध्ये वाढत चाललेलं मोबाईलचं व्यसन. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये नेमके कोणते बदल दिसतात, पबजीसारख्या गेम्सचं व्यसन मुलांना कसा विळखा घालतो आणि सर्वात महत्त्वाचं, यावर उपाय काय, आपण पालक म्हणून काय करू शकतो? जर तुम्ही पालक असाल, शिक्षक असाल किंवा लहान मुलांच्या संपर्कात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मोबाईल व्यसन म्हणजे काय? सतत मोबाईलचा वापर करणे, गरज नसताना देखील मोबाईल हातात घेणे, मोबाईल न दिल्यास चिडचिड करणे, रडणे किंवा त्रास देणे, मोबाईलशिवाय वेळ घालवणं अशक्य वाटणे. मोबाईलचा उपयोग माहिती मिळवण्यासाठी, संवादासाठी, शिक्षणासाठी उपयोगी आहे, पण त्याचा अतिरेक झाला की ते व्यसन बनतं. जसं सिगारेट, दारू यांचं व्यसन असतं, तसंच मोबाईलचंही व्यसन असू शकतं, विशेषतः लहान मुलांमध्ये.
व्यसनाची सुरुवात कशी होते? जेव्हा मूल रडतं तेव्हा त्याला गप्प करण्यासाठी आपण लगेच मोबाईल देतो. जेव्हा आपल्याला वेळ नसतो तेव्हा आपण मुलांना स्क्रीनसमोर बसवतो. हळूहळू मुलं यावर अवलंबून जातात. त्यांना खाणं, झोपणं, खेळणं सगळं काही मोबाईलशी जोडलेलं वाटू लागतं. हळूहळू मोबाईलचा उपयोग वेळ काढण्यासाठी नाही तर हवेच आहे असा होतो. मोबाईल व्यसनाची कारणे. मोबाईल आणि इंटरनेटची सहज उपलब्धता. आज घराघरात इंटरनेट आहे. स्वस्त डेटा प्लॅन आणि स्वस्त स्मार्टफोनमुळे अगदी लहान वयात मुलांच्या हातात मोबाईल जातोय. शाळकरी वयातसुद्धा मुलं ऑनलाईन क्लासेसच्या नावाखाली मोबाईल हाताळायला शिकली. गेम्स आणि सोशल मीडियाचं आकर्षण. आजकाल PUBG, free fire अशा गेम्सचा इतका प्रभाव वाढला आहे की मुलं काही तास सलग मोबाईलवर गेम खेळत बसतात. त्यात सतत मिळणाऱ्या रिवॉर्ड्स, पॉईंट्स आणि नवीन लेवल्सची क्रेज त्यांच्या मनात सतत मोबाईल वापरण्याची गरज निर्माण करते. ऑनलाईन व्हिडिओज आणि social media scrolling. YouTube, Instagram आणि रील्समधल्या मनोरंजनाने मुलांचं लक्ष पूर्णपणे खेचून घेतलं आहे. 5 मिनिटाचं काही पाहायला लागलेली मुलं बघता बघता 2 ते 3 तास घालवतात. पालकांची व्यस्तता. आज पालकही आपापल्या नोकरी, कामधंद्यात गुंतलेले आहेत. घरात शांतता हवी म्हणून मुलांना मोबाईल दिला जातो. हा मोबाईल मग हळूहळू त्यांचा सगळ्यात जवळचा मित्र होतो. कोरोनानंतरचे बदल. कोविड महामारीत ऑनलाईन शिक्षणाने मोबाईलचा वापर अत्यावश्यक केला. पण त्यानंतरसुद्धा मोबाईलची सवय सुटलेली नाही, उलट वाढली आहे. मोबाईल व्यसनाचे परिणाम. शारीरिक आरोग्यावर परिणाम. सतत स्क्रीनसमोर राहिल्यामुळे डोळ्यांवर ताण पडून लहान मुलांमध्ये चष्मा लागण्याचे प्रमाण वाढत आहे. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्याने झोपेचं वेळापत्रक बिघडतं. हालचाल कमी झाल्याने लठ्ठपणा तसेच मान व पाठीच्या तक्रारी वाढतात. मानसिक आरोग्यावर परिणाम. चिडचिड, तणाव, लगेच राग येतो, अभ्यासात मन लागत नाही, एकाग्रता कमी होते, नैराश्य व एकटेपणाची भावना वाढते. गेमिंग व्यसनामुळे आक्रमक वर्तन म्हणजेच ॲग्रेसिव्ह बिहेवियर वाढते. सामाजिक परिणाम.
संवाद कौशल्य कमी होते. घरात आणि बाहेर प्रत्यक्ष बोलणे कमी होते. सहकार्य, सहानुभूती यांचा अभाव वाढतो. विशेषतः PUBG, Free Fire, Call of Duty यासारख्या गेम्समुळं काय होतं? मुलं आभासी हिंसाचार म्हणजे व्हर्च्युअल व्हायलन्स बघतात. सतत मारामारी, हाणामारीचे गेम खेळल्यामुळे रिअल आयुष्यातही चिडचिड वाढते. रात्री उशिरापर्यंत गेम खेळणं, त्यामुळे झोपेचा अभाव होतो. काही मुलं तर ऑनलाईन गेम्समध्ये पैसेही खर्च करायला लागतात, ज्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होतात. पालकांनी काय करायला हवं, त्यावर उपाय काय आहेत, हे आपण आता बघूया. वेळेची मर्यादा ठरवा. मोबाईल वापरासाठी वेळ निश्चित ठरवा. उदाहरणार्थ, दररोज फक्त 30 मिनिटे किंवा 1 तास. मुलांनी मोबाईल वापरण्याची निश्चित वेळ ठरवणं अत्यंत गरजेचं आहे. दररोज किती वेळ आणि कोणत्या कारणासाठी मोबाईल वापरणार हे पालकांनी मुलांना स्पष्ट सांगावं. अभ्यास, खेळ, विश्रांती या सर्व गोष्टींसाठी वेळेचं संतुलन राखणं आवश्यक आहे. ठरलेल्या वेळेनंतर मोबाईल बाजूला ठेवण्याची शिस्त पालकांनी आणि मुलांनी दोघांनीही पाळली पाहिजे. त्यामुळे मुलांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण होते आणि मोबाईलचं व्यसन होण्याचा धोका कमी होतो. इतर पर्याय द्या. पझल्स, चित्रकला, पुस्तक वाचणं, संगीत शिकणं किंवा डान्स क्लासेस, तसेच मैदानी खेळ म्हणजेच क्रिकेट, बॅडमिंटन, सायकलिंग यांना प्रोत्साहन द्या. बोर्ड गेम्स, बुद्धिमत्ता वाढवणारे खेळ यांचा परिचय करून द्या. क्रिएटिव्ह गेम्स जसे की पझल सॉल्विंग, मेमरी गेम्स याकडे मुलांचा लक्ष वळवा. गेम्समध्ये देखील काही फायदेशीर गोष्टी असू शकतात, पण त्यासाठी योग्य निवड महत्त्वाची आहे. डिजिटल डिटॉक्स डे ठरवा. आठवड्यातून एक दिवस डिजिटल डिटॉक्स डे म्हणून ठरवा, ज्या दिवशी मोबाईल, TV आणि इतर स्क्रीन वापरायचे नाहीत. त्या दिवशी मुलांना घरगुती खेळ, वाचन, चित्रकला अशा सर्जनशील आणि प्रत्यक्ष कृतीत सहभागी करा. यामुळे त्यांच्या डोळ्यांना आणि मनाला विश्रांती मिळते. पालकांनी रोल मॉडेल व्हावं. पालकांनी स्वतःच मोबाईलचा मर्यादित आणि शिस्तबद्ध वापर करून मुलांसमोर आदर्श ठेवायला हवा. जेव्हा मुलं पाहतात की आई वडील स्क्रीनपासून दूर राहून पुस्तक वाचतात, संवाद साधतात, तेव्हा ते देखील तसे वागायला प्रेरित होतात. फक्त सूचना देऊन उपयोग नाही, वर्तनातून शिकणे महत्त्वाचे आहे. मुलांसाठी पालक हे पहिले आणि सर्वात प्रभावी रोल मॉडेल असतात.
मोबाईलशिवाय गॅजेट फ्री झोपेची सवय लावा. रात्री झोपण्याच्या एक तास आधीपासून कोणतेही स्क्रीन न वापरण्याची सवय लावा. या वेळेत तुम्ही मुलांना गोष्टी सांगू शकता. झोपायला जाताना मोबाईल बाजूला ठेवणं टाळा. गेमिंगसाठी स्पष्ट नियम आखा. मुलांना पूर्णपणे गेम खेळायला बंदी घालणं योग्य नाही, त्यामुळे वेळ मर्यादित करा. उदाहरणार्थ, दररोज फक्त 30 मिनिट आणि त्यातही वय योग्य असलेले गेम्सच. हिंसक, वयासाठी अयोग्य गेम्स जसे की PUBG, call of duty टाळायला सांगणं आणि समजावणं. पालकांनी मुलांना वेळ द्यावा. आजच्या धकाधकीच्या जीवनात पालकांनी आपल्या मुलांसाठी वेळ काढणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांसोबत खेळायला, गप्पा मारायला, त्यांच्या छोट्या गोष्टी ऐकायला वेळ द्या. त्यामुळे मुलांना आपलेपणाची भावना मिळते आणि ते मोबाईलच्या आभासी जगापासून दूर राहतात. मुलांना जेव्हा प्रेम, लक्ष आणि संवाद मिळतो, तेव्हा ते मोबाईलमध्ये समाधान शोधत नाहीत. रोज थोडा वेळ काढून मुलांसोबत क्वालिटी टाईम घालवणं हे त्यांच्या मानसिक विकासासाठी खूप उपयुक्त ठरतं. शिक्षक आणि शाळाचं योगदान. शाळा आणि शिक्षक मुलांच्या मोबाईल वापरावर प्रभावी नियंत्रण ठेवू शकतात. शाळांनी स्पष्ट नियम तयार करून अनावश्यक मोबाईल वापरावर बंदी घालावी. शिक्षकांनी मोबाईलचा शैक्षणिक उपयोग कसा करायचा हे मुलांना शिकवायला हवे. व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम, कार्यशाळा आयोजित कराव्यात. पालक शिक्षक संवाद वाढवून पालकांनाही योग्य मार्गदर्शन करावं. जर एखाद्या मुलामध्ये अति मोबाईलचा वापर दिसला तर शिक्षकांनी समुपदेशन करून मदत करावी. शिक्षक स्वतः आदर्श ठेवल्यास मुलांवर सकारात्मक परिणाम होतो. मोबाईलचा सकारात्मक वापर कसा करावा? शिक्षणासाठी काही शैक्षणिक ॲप्स वापरणं, ठराविक वेळेला गाणी, गोष्टी ऐकवणं, पण कोणतं कंटेंट पाहतायत हे पालकांनी तपासणं गरजेचं आहे. आजच्या जगात मोबाईलचा वापर टाळणं अशक्य आहे, पण त्याचा समतोल साधणं मात्र आपल्या हातात आहे. मोबाईल हे साधन आहे, साध्य नाही. ते वापरणं आपल्या गरजांसाठी असायला हवं, व्यसनासाठी नाही. तर आज आपण मोबाईल आणि गेम्सच्या अतिवापरामुळे आपल्या लहानग्यावर होणाऱ्या परिणामाबद्दल सविस्तर चर्चा केली. तंत्रज्ञान हे बदलता येणार नाही, ते वाढतच राहणार, पण आपण ते वापरण्याची पद्धत बदलू शकतो. मोबाईलचा उपयोग वाईट नाही, पण त्याचा अतिरेक होणं हे वाईट आहे, हे मुलांना समजून सांगा. मुलांचं बालपण हे मोबाईलच्या स्क्रीनमध्ये नाही, तर मातीच्या खेळात, धावताना, घसरताना, हसताना आणि शिकताना लपलेलं असतं. मोबाईलने त्यांच्या मनाचा गड काबीज करू नये म्हणून आपण पालक म्हणून जागृत राहणं गरजेचं आहे.
जास्त गेम्स खेळणं मुलांचं बालपण हिरावून घेतंय, त्यांच्या निरागस हास्यात तणाव मिसळतोय आणि त्यांचं भविष्य धूसर होतंय. त्यामुळे समजुतीने, प्रेमाने आणि शिस्तीने मुलांना मोबाईलच्या जाळ्यात अडकून न देता त्यांना प्रत्यक्ष आयुष्य अनुभवायला शिकवा. मोबाईलच्या आकर्षणापेक्षा जास्त गोड नातं मुलांना आपल्या कुटुंबाशी, निसर्गाशी आणि स्वतःच्या स्वप्नांशी जुळवून द्यायला मदत करा. आणि हो, मुलं वागणं शिकतात पाहून, ऐकून नाही. त्यामुळे आपणही मोबाईलचा वापर मर्यादित ठेवूया आणि एक उत्तम उदाहरण समोर ठेवूया. चला तर मग आजपासून आपण एक नवीन संकल्प करूया, मोबाईलचे व्यसन दूर करून आपल्या मुलांना आनंदी, निरोगी आणि यशस्वी आयुष्याकडे नेण्याचा. तर हा होता आपला आजचा विषय, मुलांमध्ये असलेले मोबाईलचे व्यसन आणि त्यावर उपाय. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.